नमस्ते लाडक्या बहिणींनो, मी सुजाता Shaskiyayojanaa2z या चॅनल्समधून तुमच्यासाठी KYC संदर्भात चर्चा करणार आहोत आणि असेच आपण लाईव्हमध्ये देखील चर्चा करणार आहोत. तर महिलांनो, सगळे एकत्र येऊया आणि याविषयी चर्चा करूया. प्रश्न तुमचे उत्तर आमचे या माध्यमातून आपण संपर्कात आलो आहे. तर महिलांनो, विशेषरित्या मी तुम्हाला सांगत आहे, KYCचे अनेक प्रॉब्लेम्स येत आहेत जे तुम्ही फेस करताय. तर कोणते प्रॉब्लेम्स येत आहेत हे आपण प्रात्यक्षिक जाणून घेणार आहोत आणि त्यावर पर्याय काय याही बद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. वेळ न घालवता चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रॉब्लेम्स येत आहेत जे तुम्ही फेस करताय, तर कोणते प्रॉब्लेम्स येत आहेत हे आपण प्रात्यक्षिक जाणून घेणार आहोत आणि त्यावर पर्याय काय याही बद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. वेळ न घालवता चला व्हिडिओला आपण सुरुवात. हे पहा लाडक्या बहिणींनो, आपण ह्या वेबसाईटवरती आलो आहोत. ladkibahinmaharashtra.government.in या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं तुम्हाला सर्व्हर फाउंडसारखा येईल, पण घाबरून जायचं नाही आहे. गो टू होम पेजवर क्लिक करायचं आहे. हे पहा लाडक्या बहिणींनो, हे तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जायचं आहे. इथे तुम्हाला सर्व्हर असा दिसेल, तर घाबरून जायचं नाही आहे. पुढे गो टू होम पेजला केल्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पॉपअप दिसेल. यावरती तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि इथे तुम्ही कॅप्चा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चा भरून घेतल्यानंतर OTP पाठवावरती सहमत करून क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बऱ्याच बहिणींना माझ्या हा प्रॉब्लेम येत आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही आहे. बहिणी तर लाभ घेत आहेत, पहिल्या हप्त्यापासून ते या हप्त्यापर्यंत तुम्ही सर्वांनी लाभ घेतले आहेत, तरी पण तुम्हाला अशी समस्या येत आहे. खूप लोक अशी येत आहेत कस्टमर की त्यांना हे प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत. तर याची दोन कारणे असू शकतात महिलांनो. दोन कारणं ही आहेत प्रामुख्याने की तुमचा आधार नंबर लिंक नसावा आधार कार्डला किंवा आधार कार्ड अपडेट करून घ्या. आणि तिसरा म्हणजे तिसराही एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो की तो ERROR आहे, ERROR दाखवत आहे, जेणेकरून तो सॉफ्टवेअर किंवा टेक्निकल इश्यू आहे तो आपोआपसुद्धा निघू शकतो. कारण अगोदर बघा ही साईट चालतच नव्हती, नंतर चालायला लागली, OTP send होत नव्हते, अगोदरच OTP send व्हायचे आणि कितीतरी वेळाने OTP यायचे. असे टेक्निकल प्रॉब्लेम्स बरेचसेच आले आहेत KYC सुरू झाल्यापासून. तर लाडक्या बहिणींनो, घाबरून जायचं नाही. हा जो तुम्हाला ERROR दिसत आहे या मॅसेजला घाबरून जायचं नाही. माझी KYC राहिली तर काय होईल, माझे पैसे बंद होतील का, तर अजिबात काळजी करू नका. KYC ही फक्त पूर्ण करून घ्यायची आहे. ही सरकारनं सांगितलेली एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याद्वारे आपण पैसे घेतोय हे त्यांना समजेल आणि आपण घेण्यास पात्र आहे पैसे हेही त्यांना समजण्यासाठी आपण KYC करत आहोत. लाडक्या बहिणींनो, आपण सर्वसामान्य लोक आहोत, त्यामुळे घाबरून जायची गरज नाहीये. आपली KYC झाली तर आपल्याला पैसे मिळतच राहणार आहेत. आणि KYC करणं म्हणजे एक सत्य खातं आपलं दाखवणं किंवा सत्य परिस्थिती आपण शासनाला दाखवतोय की आपण ती KYC पूर्ण करतोय. तर खरंच महिलांनो, घाबरून जाऊ नका. तुम्ही KYC केल्याने तुमचे पैसे बंद होणार नाही, तर फिक्स प्रत्येक योजनेसाठी तुम्ही फिक्स व्यक्ती असणार आहात, जेणेकरून कोणती योजना आली तर तुम्ही त्यात लाभार्थी म्हणून बसले जाणार आहात. यासाठीही KYC आहे. आता प्रत्येक योजनेला KYC शासनाने सुरू केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला असा ERROR येत आहे तर घाबरून जाऊ नका. या छोट्याशा व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं आहे की तुम्ही अनेक ठिकाणी धावपळ करत आहात, अनेक वेळा मोबाईलवरती चेक करत आहात, चेक करत राहा. हा ERROR कधी जाऊ शकेल सांगता येत नाहीये. पण जे दोन गोष्टी सांगितल्या, आधार मोबाईल अपडेट करून घ्या, मोबाईल लिंक करून घ्या आणि आधार अपडेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमची KYC पूर्ण करता येईल. आणि या योजनेचा जोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरू आहे तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. लाडक्या बहिणींनो, ही माहिती तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण वाटली असणार आहे.
कारण तुम्ही सध्या सर्व याच त्रासामध्ये आहात, मी जाणून आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना शेअर करून त्यांनाही सहकार्य करा. आणि तुमच्या अडचणी असतील तर खाली कमेंटमध्ये सांगा. आणि इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर जे लोक पुढे जात आहेत, OTP ज्यांना जातोय त्यांनी KYC व्यवस्थित करा. त्यामध्ये जात व्यवस्थित टाका स्वतःची, आणि सरकारी नोकरदार आहे का, टॅक्स घेत आहे का, या गोष्टी सर्व माहिती व्यवस्थित भरा. सोशल मीडियावरती असलेल्या अफवेवर विश्वास न ठेवता तुम्ही स्वतःहून ती माहिती व्यवस्थित भरा आणि सबमिट माहिती करा, म्हणजे तुमची eKYC अगदी व्यवस्थितरित्या यशस्वी होईल. चला तर पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बेल आयकॉन दाबून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.